जागतिक एड्स दिनानिमित्त युवकांना आवाहन. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जागतिक एड्स दिनानिमित्त जिल्हा एड्स कार्यक्रम नियंत्रण विभागामार्फत ठाणे जिल्ह्यात विविध प्रकारे जनजागृती करणारे उपक्रम राबविण्यात येणार आहेत. युवक युवतींनी या जनजागृती कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी केले आहे. एड्स जनजागृतीची थीम काय आहे आणि त्याची जनजागृती तुम्ही कशा प्रकारे करणार आहात?
एक डिसेंबर हा जागतिक एड्स दिन म्हणून पाळला जातो. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा नवीन एच आय व्ही आपल्याकडे आली, त्याच्यानंतर जे डिझास्टर्स आपल्या जे वाढ होत होती आणि मग जगाने एकत्रितपणे याच्यामध्ये की हे कंट्रोल करण्यासाठी जो पावलं उचलली, डब्ल्यू वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असतील किंवा नंतर मग सगळं इंटरनॅशनल लेवलला विविध संघटना, एन जी ओज, गव्हर्नमेंट यांनी सगळे, तर त्या दृष्टीने आपण ते एक डिसेंबर हा जगभर एड्स नियंत्रण एड्स डे म्हणून साजरा करतो. मग ह्या दिवशी महत्त्वाचं काय काय डे म्हणून सेलिब्रेशन करतो, हा काय प्राऊड मुवमेंट नाही, परंतु हा एक याच्यातनं लोकांमध्ये जनजागृती करणे, लोकांपर्यंत पोहोचणे, लोकांना एड्सबद्दलचं सांगणे, एच आय व्ही काय आहे, एड्स काय आहेत, त्याच्यानंतर एच आय व्हीसोबत राहणाऱ्या लोकांचे टेस्टिंग करणे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की एच आय व्ही संबंधित या एड्सशी रिलेटेड अजून काय काय आजार आहे, फॉर एक्झाम्पल ट्युबरक्युलोसिस वगैरे याचे स्क्रीनिंग करणे. आणि याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जनजागृती खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर कधी समजा एड्सचं आपल्याला कंट्रोल करायचंच असेल तर जनजागृती ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा भाग आहे. सर्वसामान्यापर्यंत, अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत, तर जे याच्यामध्ये जे जास्त अफेक्ट करणारा विभाग आहे तो तरुण वर्ग जास्त आहे. त्यासाठी शाळा कॉलेजेसमधनं विविध प्रकारे निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, व्याख्यानं, पोस्टर स्पर्धा आणि विविध स्पर्धा, त्याच्या जनजागृती याच्यासाठी घेणं, लेक्चर्स घेणं, ह्या गोष्टी आपण अहोरात्र ठाणे जिल्ह्यात करतोय आणि ठाणे जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी याचं कंट्रोल आपण केलेलं आहे. तर मेनली याचं उद्दिष्टच हे आहे की ज्या आपण तळागाळापर्यंत पोहोचायचं ह्या दृष्टीने ह्या तारखेला पण आपण सेलिब्रेशन करतो आहे. आपण सगळ्या लोकांचे विविध ठिकाणी शाळा कॉलेजला लेक्चर्स ठेवले आहेत, कॉम्पिटिशन्स ठेवले आहेत, निबंध स्पर्धा असतील, पोस्टर स्पर्धा असतील किंवा एक तारखेला लोकमतनी ऑर्गनाईज केलेला मॅरेथॉन स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये पण आपण एच आय व्हीचं आणि एड्सबद्दलचं जनजागृती तिकडे करणार आहे. यावेळेस जो स्लोगन आहे, थीम आहे ती टेक the rights path, ज्याला आपण सांगूया मार्ग हक्काचा आणि सन्मानाचा. जो एच I V बाधित किंवा एड्सचे रुग्ण असतात त्यांना बऱ्याच समाजामध्ये त्याची हेटाळणी केली जाते किंवा थोडं उपेक्षित वर्ग आहे, तर त्यांना सन्मान मिळावा. आणि आता आपल्या लक्षात आलं आहे, जेव्हा सुरुवातीला एड्स किंवा एच I V झालं असेल, एड्स आणि H I V different part आहे. एच I V हा अंगात विषाणूचा संचार होणे आणि एड्स हा त्याचा आजार, त्याचा जो काही आजार त्याच्यामुळे जे एच I व्हीमुळे होणारे ते आजार जे असतील त्याच्यामध्ये डोक्याचा आजार होऊ शकतो, पहिला सगळ्यात पहिले टी बी होतो किंवा बाकी आजाराने patient as per se H I व्हीने death होत नाही, तो बाकी आजाराने डेथ होत. त्याच्या त्याच्या त्याच्याबद्दल जनजागृती करणे आणि जे वंचित आहे समाजापासून हे लोक त्यांना मेन प्रवाहात आणणं. आता आपण बरेच वॅक्सिनेशन वॅक्सिनेशन अजून अवेलेबल नसल्यामुळे जनजागृती करून याचा आपण नेहमी सांगतो की prevention is better than cure. जेवढं प्रिव्हेन्शनसाठी आपल्याला काही करता येतील, त्याचा जो टार्गेट ग्रुप जो आहे, सेक्स वर्कर्स असतील, ट्रक ड्रायव्हर्स असतील, शाळा कॉलेजचे विद्यार्थी असतील, याच्यामध्ये जास्तीत जास्त जनजागृती करून हा आजार होण्यापासून लोकांना प्रवृत्त करणं हे याच्यातला भाग आहे. आणि त्यांना समाजात पण त्याच माना सन्मानाने जगण्यासाठीची त्यांचं आपण त्यांना मदत करायला पाहिजे. ह्या दृष्टीने ही जनजागृती प्रत्येक वर्षी आपण थीम काहीतरी वेगळी असते आणि आपण याच्यातनं दिवसेंदिवस वेगवेगळे कन्सेप्ट आणतोय. ज्या ज्या चार पाच कारणाने होतात, त्याच्यात शारीरिक संबंधामुळे किंवा जे आता ड्रग ॲडिक्ट जे आहेत ते त्यांना एकमेक ते इंजेक्शन्स वगैरे घेतात, एकमेक ते इंजेक्शनची निडल सेम वापरल्यामुळे होतात, हे मेन कारण आहे. बाकीचे दोन कारण आहे की माता आणि माताकडनं बालकाला होतात किंवा ब्लड ट्रान्सफ्युजनमुळे होतात, पण ह्या दोन गोष्टी आपण खूप कंट्रोल केल्या आहे. काही ड्रग्स, काही मेडिसिन्स असे सुंदर आलेले आहेत की ते आतापर्यंत जो माताकडनं बाळाला जो एच I V होत होता किंवा एड्स होत होता तो आता होत नाही. हे जनजागृती करणं, जेणेकरून आता एच I V mother जरी प्रेग्नंट झाली तर त्याचं बाळ नॉन एच I V असतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणं आणि जी भीती आहे, जो भीती आणि दडपणामुळे बरेच लोक सायकोलॉजिकल डिप्रेशन मरतात, त्यांना त्या दृष्टीने त्याचं जनजागृती करणं, त्यांना त्याच्यात आव्हान पेलण्याची त्यांना ताकद तयार करणं, त्याला मदत करणं, ह्या गोष्टीसाठी ही जन जनजागृती महत्त्वाची आहे. आणि त्या दृष्टीने आपण सगळे कार्यक्रम करतोय. आपण एक तारखेला ही मॅरेथॉन स्पर्धेमध्ये त्यासाठी सगळे आपण तिथं अवेअरनेस प्रोग्राम करणार आहे. दोन तारखेला ठाण्यामध्ये आपण कार्यक्रम करतोय आणि जिल्ह्याभरात हे एक आणि दोन तारखेला विविध ठिकाणी विविध शाळा कॉलेजेसमध्ये आणि जे सामाजिक संस्था आहेत त्याच्यामार्फत त्याच्या जोडीने आपण शाळा कॉलेजेस, गव्हर्नमेंट ऑफिसेस सगळीकडे अवेअरनेसचा कार्यक्रम करतो आहे. आणि हे सगळ्यात माझी एकच विनंती सगळ्यांना की जेवढं जास्तीत जास्त आपल्या लेवललाही याच्याबद्दल पॉझिटिव्ह न्यूज करता येतील किंवा पसरवता तेही सगळं प्रिंट मीडिया असो किंवा डिजिटल मीडिया, प्रिंट मीडिया असो किंवा आपले इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, आणि जास्तीत जास्त प्रसारित करणं आणि त्याच्याबद्दलचे लोकांमध्ये जनजागृती करणं हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
जागतिक एड्स दिन दोन हजार चोवीसची theme take the right path ही आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येणार आहेत.
या संकल्पनेच्या माध्यमातून मानव अधिकार मार्ग स्वीकारूया, एच I V एड्सबद्दल माहिती देऊया, एच I V बाधितांना मुख्य प्रवाहात सामील करून घेऊया हा संदेश युवा पिढीपर्यंत पोहोचविण्यात येणार आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं,आपला देश, पहात रहा Janadesh. E V M hack होत असेल तर आव्हाडांनी राजीनामा द्यावा. जितेंद्र आव्हाड यांना वाटत असेल ईव्हीएम मशीन हॅक होत आहे तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा. बॅलेट पेपरवर सर्वात पहिली महाराष्ट्रातील निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आपण घेऊयात, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी घेतलेल्या वेगळ्या भूमिकेच्या बाजूने उभे राहून महाराष्ट्रातील जनतेने अजित पवार हेच राष्ट्रवादी विचाराचे व पक्षाचे खरे वारसदार असल्याचे दाखवून दिले आहे, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना केले.
लोकसभेला महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर महाराष्ट्रातील जनता ही महाविकास आघाडीच्या मागे मजबूतीने उभी आहे, अशा प्रकारचा टाहो महाविकास आघाडीचे सर्वच नेते, मग शिवसेना उबाठा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असतील किंवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, अशा प्रकारचा यश जे लोकसभेला मिळालं हे महाराष्ट्राच्या जनतेमुळे मिळालं. अशा प्रकारची यशोगाथा संपूर्ण महाराष्ट्रभर सांगत आणि बोलत फिरत होते. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जे अभूतपूर्व यश राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला जे यश मिळाले हे नाकारण्याचा कुठेतरी हा केविलवाणा प्रकार चालू आहे. लोकसभेला यश मिळालं तर ते महाराष्ट्राच्या जनतेमुळे मिळालं आणि विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने नाकारल्यानंतर ईव्हीएम हॅक झालं, अशा प्रकारचा रडीचा डाव सध्या चालू आहे. माझं तर खुलं आवाहन So called doctor Jitendra Awhad यांना आहे की त्यांना जर वाटत असेल की ईव्हीएम मशीन हॅक होतं तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर सर्वात पहिली महाराष्ट्रातली निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आपण घेऊया, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. त्यामुळे लोकसभेला ज्या वेळेला यश मिळालं त्यावेळेला महाराष्ट्राची जनता आमच्या मागे आहे आणि आता विधानसभेला त्याच महाराष्ट्राच्या जनतेने नाकारल्यानंतर ईव्हीएम हॅक होऊ शकतं अशा प्रकारची थिअरी ही महाविकास आघाडीचे नेते हे गेले दोन तीन दिवस समोर आणत आहेत. त्यामुळे मी सांगितलं की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी स्वतःच आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर मुंब्रा कळव्यामध्ये आपण निवडणुका घेऊया.
Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
मेरा नाम मोनू सिंह है, मैं ईस्ट दिल्ली में रहता हूँ। मेरे दो बच्चे हैं। मेरा छोटा बेटा यशमीत सिंह तकरीबन सात आठ महीने का था, तब उसको नज़ला बुखार हो गया था। तो उस दौरान मेरे बच्चे के कुछ टीके छूट गए थे, दो तीन महीने निकल गए थे, तो हम भी टीका लगवाना भूल गए थे, तो सही समय पे हम उसका टीका नहीं लगवा सके थे। जब आशा दीदी हमारे घर आई थी तो उन्होंने बताया था कि हमारे पास में आंगनबाड़ी सेंटर में मिशन इंद्रधनुष अभियान से मैं अपने बच्चों का टीका कंप्लीट कर सकता हूँ। और उस दौरान फिर हम दीदी के साथ जाके वहाँ पर जो मेरे बच्चे के छूटे हुए टीके थे वो मैंने टीके कंप्लीट करे और उधर मुझे फिर उन टीकों का महत्व भी पता चला कि वो टीके कितने ज़रूरी थे मेरे बच्चों के लिए। जब से मेरे बच्चों का टीकाकरण कंप्लीट हुआ है तो मैं पूर्ण रूप से निश्चित हूँ कि अब मैं अपने बच्चों की बीमारी से बचा रहूँगा, उनको इन फ्यूचर प्रॉब्लम नहीं आएगी।
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
Ghodbunder रस्ता वाहतूक समस्येबाबत महापालिकेत झाली पाठपुरावा बैठक.
घोडबंदर रस्त्यावरील वाहतुकीच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी महापालिकेसह विविध यंत्रणा, जस्टिस फॉर घोडबंदर रोड हे स्थानिक नागरिकांचे प्रतिनिधी यांची बैठक सप्टेंबर महिन्यात झाली होती. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. घोडबंदर रोडवरील वाहतूक समस्येवर तोडगा काढण्यासाठी महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो आदी यंत्रणा दक्ष आहेत. त्यांच्याकडून वेळोवेळी सहकार्य मिळत असल्याने बऱ्याच समस्या दूर झाल्या आहेत. चांगल्या समन्वयामुळे हे शक्य झाल्याची प्रतिक्रिया बैठकीच्या सुरुवातीला जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी व्यक्त केली. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पोलीस उपायुक्त वाहतूक पंकज शिरसाट, प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, उपायुक्त मनीष जोशी, मधुकर बोडके, शंकर पाटोळे, दिनेश तायडे, उपनगर अभियंता विकास ढोले आणि शुभांगी केसवानी, घोडबंदर रोडवर काम करणाऱ्या यंत्रणांचे समन्वयक आणि कार्यकारी अभियंता संजय कदम, वृक्ष अधिकारी केदार पाटील, जस्टिस फॉर घोडबंदर रोडचे प्रतिनिधी, मेट्रो, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. नातेपुते पोलिसांनी ऊस वाहतूक वाहनांवर बसविले रिफ्लेक्टर. नातेपुते पोलीस ठाण्यातर्फे आळंदी पंढरपूर मार्गावर ट्रॅक्टर, दुचाकी, ट्रेलरला रिफ्लेक्टर बसविण्यास सुरुवात करण्यात आली आहे. या मोहिमेचा शुभारंभ सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांच्या हस्ते करण्यात आला. पंढरपूर आळंदी पालखी महामार्गावरून ऊसाची वाहतूक सुरू असल्याने अपघात घडू नये यासाठी हा उपक्रम राबविला जात आहे. एक अपघात आयुष्य व संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करतो. आपण तो थांबवू शकत नाही, मात्र त्यासाठी काहीतरी उपाययोजना करू शकतो. आपली ती जबाबदारी आहे. या भावनेतून आम्ही सर्व वाहनांना रिफ्लेक्टर बसवत आहोत, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांनी सांगितले. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय अधिकारी नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविला जात आहे. यावेळी सुधीर हांगे, विश्वास जानकर, रमेश करचे, नवनाथ थिटे आदी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.